नमस्कार, जय गिरनारी, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण जाऊयात रायगड जिल्ह्यातील कर्जतच्या पुढे असलेल्या पळसदरी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट ते मुंबई प्रवासादरम्यान ज्या ठिकाणी बावीस दिवस वास्तव्य केले तेच हे ठिकाण पळसदरी. स्वामींचा हा मठ कर्जत खोपोली महामार्गावर पळसदरी या गावात आहे. पळसदरी रेल्वे स्टेशनपासून रिक्षाने जाता येते. पळसदरी या रेल्वे स्टेशनला जायचे असेल तर आपल्याला खोपोली ही ट्रेन पकडावी लागते. पळसदरी स्टेशनपासून दहा मिनिटं अंतरावर मठ आहे आणि जर आपली कार आपण घेऊन गेलो तर कर्जत खोपोली महामार्गावरून दोन मिनिटाच्या अंतरावर मठ आहे. मठाच्या बाहेर पार्किंगची सुविधा आहे, पण आम्ही आमची गाडी आत गावात पार्क केली कारण रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि त्या कारणास्तव पार्किंगही फुल होती, म्हणून मग आम्ही गावातून गेलो. पण गावातून जात असतानाही छान वाटले, कारण तिकडली बैठी कौलारू घरं, आजूबाजूला झाडं, असा छान निसर्गरम्य परिसर होता. त्या प परिसरातून जाताना खूप छान वाटत होते. आम्ही गावातून आल्यामुळे मठाच्या मागील बाजूने आलो पायवाटेने, पण मठ हा रस्त्याच्या कडेलाच आहे आणि मठाच्या बाजूलाच पार्किंगही आहे. अशा प्रकारे आम्ही दुपारी साडेबारा वाजता मठात येऊन पोहोचलो. मठात खूप गर्दी होती. मुख्य दारातून प्रवेश करताच समोर बसवलेल्या नळाखाली हातपाय धुवून स्वामींच्या दर्शनाला आम्ही आत गेलो. हातपाय धुवून डाव्या हाताला वळलो की स्वर्गीय दादा महाराज दरेकर यांच्या समाधीचे दर्शन घेतले की त्यापुढेच औदुंबर वृक्ष आणि त्याखाली स्वामींची उत्सव मूर्ती आहे. तेथे पाया पडून औदुंबराला प्रदक्षिणा घालून दर्शनासाठी आम्ही रांगेत उभे राहिलो.
गाभाऱ्यात मधोमध स्वामींची तसवीर आणि त्याखाली स्वामींचा मुखवटा बसवलेला आहे. आतलं वातावरण अतिशय शांत आणि आध्यात्मिक स्पंदनांनी भरलेलं आहे. दर्शन घेऊन पुढे आलो की स्वामींचं शेजघर आहे. तिथे एका लाकडी पलंगावर स्वामींची तस्वीर, मूर्ती आणि पादुका ठेवल्या आहेत. दर्शन करून बाहेर आलो की एका चौथऱ्यावर तुम्ही शांत बसू शकता. समोरच दशभुज गणपती बाप्पा आणि त्यावर शेषनागाने धरलेलं छत्र आहे. याच पवित्र वास्तूत ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांनी पुण्याहून मुंबईला जाताना या ठिकाणी विश्राम केला, म्हणून या स्थानास विश्रामस्थान असेही म्हटले जाते. श्री स्वामींनी दृष्टांत देऊन ही जागा दाखवली आणि झेंडा या ठिकाणी फडकवा असा आदेश दिला. केवळ बावीस दिवसात ही वास्तू उभारण्यात आली. वास्तुशास्त्रातील हा एक चमत्कारच आहे. या मठाचे बांधकाम चालू असताना श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष वानराच्या स्वरूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले. त्यांचे ते अवाढव्य रूप पाहून सगळेच अवाक झाले होते. मठाधिपतींनी नमस्कार करताच कुणालाही काही दुखापत न करता मठाच्या मागील बाजूस ज्या ठिकाणी आज इमारत उभी आहे त्या जागेत ते अदृश्य झाले. अशा प्रकारे स्वामींनी इकडे बऱ्याच वेळा कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन दिले आहे. मठाच्या निर्मितीपूर्वी मठाधिपतींच्या इच्छेचे निमित्त करून बाजूला असलेल्या तळ्याकाठी एक मे एकोणीसशे त्र्याण्णव ते सात मे एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी एकशे आठ व्रतस्थाद्वारे एकशे आठ हवनयुक्त गुरुचरित्रांचे पारायण करण्यात आले. या सात दिवसांच्या पारायण काळापैकी पहिले तीन दिवस स्वामी महारोगाच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्य दिव्य मंडपात वावरत होते व महाप्रसाद घेत होते. एक महारोगी मंडपात वावरतोय अशी कुजबूज सुरू झाल्यामुळे व काही तक्रारीचे सूर ऐकू आल्यामुळे सेवकांनी त्या व्यक्तीला बाहेर काढले. चौथ्या दिवसाचा दुपारचा महाप्रसाद सेवकांनी त्यांना बाहेर दिला. दुर्दैवाने कोणाच्याही लक्षात आले नाही की प्रत्यक्षात आपण स्वामींनाच बाहेर घालवत आहोत. दुपारी वामकुक्षीसाठी मठाधिपती सहज लवणले असता श्रमामुळे डोळा लागताच स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला की मी तीन दिवस मंडपात होतो, परंतु आज मात्र महाप्रसाद मला बाहेर देण्यात आला. जाग येताच त्यांनी सर्व सेवेकरींना बोलवून विचारले, तुम्ही आज कुणाला बाहेर काढले का? सगळे घाबरत घाबरत नाही म्हणाले, परंतु त्यातील एक जण म्हणाला, लोकांच्या तक्रारीमुळे एका महारोग्याला आम्ही बाहेर काढले, पण आम्ही त्यांना उपाशी पाठवले नाही, महाप्रसाद दिला, पण बाहेर शाळेजवळ ताबडतोब सर्वांना घेऊन त्यांच्या शोधासाठी मिळेल ते वाहन घेऊन चारी दिशेला शोधाशोध करण्यात आली, परंतु ते कुठेही दिसले नाहीत.
पारायण समाप्तीच्या दिवशी म्हणजे सात मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी समाप्तीची आरती संपता संपता विजेचा कडकडाट व्हावा असा आवाज झाला व स्वामींच्या फोटोला घातलेला हार इतका लांब झाला की समोर आरतीला उभ्या असलेल्या सर्व मुलांच्या गळ्यात येऊन पडला. स्वामींनी त्या ठिकाणाहून प्रस्थान केल्याची जणू काही खूणच होती. त्यानंतर मठाची निर्मिती झाली. सन एकोणीसशे शहाण्णव साली असाच दत्तजयंती उत्सवाचा कार्यक्रम पालखी सोहळा उरकून मुंबईची भक्तमंडळी रात्री मुक्कामास थांबली होती. इतक्यात रात्री साडे अकराच्या सुमारास एक वयोवृद्ध व्यक्तीने केवळ अंगावर लंगोटी असलेल्या अवस्थेत प्रवेश केला. प्रवेश करताच मठामध्ये दुर्गंधी पसरू लागली. दुर्गंधी इतकी तीव्र होती की मठात थांबणे शक्य नव्हते. वैशिष्ट्य हे की दुर्गंधीयुक्त कुठलीही घाण त्यांच्या अंगाला कुठेही दिसत नव्हती. त्यांचे स्वरूप इतके अक्राळ विक्राळ होते की कोणाची हिंमत नव्हती की त्यांच्यासमोर उभे राहून त्यांना बाहेर जा किंवा हाताला धरून बाहेर काढण्याची. सर्वजण पाहण्याच्या पलीकडे काही करू शकत नव्हते. त्यात थंडीचे दिवस होते. सर्वजण कुडकुडत होते, पण त्या वयोवृद्ध व्यक्तीला थंडी लागत असेल असे जाणवत नव्हते. तरीही मठाधिपतींनी दोन भक्तिणींना इशारा करताच त्यांच्या अंगावर चादर टाकताच त्यांनी ती आपल्या सभोवताली गुंडाळून त्याच ठिकाणी आडवे झाले. आडवे होताच दुर्गंधी कमी होऊन सर्व ठिकाणी सुगंध दरवळू लागला. त्याचवेळी त्या ठिकाणी असलेल्या सर्व भक्तांना प्रचिती आली की हे दुसरे तिसरे कोणी नसून श्री स्वामी समर्थ आहेत. सर्वांनी एकाच वेळी गजर केला की श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वजण झोपेच्या अधीन कधी झाले हे कळालेच नाही. पहाटे जेव्हा सर्वांना जाग आली पाहतात तर त्या ठिकाणी जागा रिकामी होती आणि स्वामी केव्हाच निघून गेले होते. साक्षीला झेंडूची फुले ठेवून गेले. ती फुले त्यानंतर गाभाऱ्यातील चौथऱ्याच्या बांधकामात टाकून ठेवलेली आहेत. अशा ह्या समर्थांच्या चमत्कारांनी आणि लीलेने भरलेल्या पुण्यनगरीत स्वामी समर्थ सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आमचे दर्शन झाले आणि महाराजांच्या आरतीची वेळही झाली होती. दुपारी एक वाजता महाराजांची आरती असते. महाराजांच्या आरतीचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या आधीच्या भागात आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारे स्वामींचे खूप छान दर्शन झाले. आम्हीही एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्ही जर इथे पावसाळ्यात आलात ना तर इथल्या निसर्गाचाही छान आनंद इथे घेता येईल. तर तुम्ही ठरवा आणि लवकरच स्वामींच्या या पुण्यनगरीत दर्शनाला नक्की या. श्री स्वामी समर्थ.
आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.